सरपंच सेवा संघटनेचे जिल्हाध्यक्ष व सामाजिक कार्यकर्ते प्रविण गवस यांच्या दणक्यानंतर अखेर कुडासा तिठा येथून रस्त्याच्या कामाला सुरुवात करण्यात आली आहे. या रस्त्याची अक्षरशः चाळण झाली होती. या रस्त्यावर अनेक वेळा अपघात देखील झाले होते. या रस्त्यासाठी चार दिवसांपूर्वी प्रविण गवस यांनी या रस्त्यावरील खड्डे बुजवा, अन्यथा रस्ता रोको आंदोलन करू असा इशारा सार्वजनिक बांधकाम विभागाला दिला होता. बांधकाम विभागाने या इशाऱ्याकडे दुर्लक्ष केले होते. मात्र आज प्रविण गवस कुडासा तिठा येथे जात असताना रस्त्यावरून होणारी वाहतूक आपण रोखतो असा इशारा फोन करून अधिकाऱ्यांना दिला. यानंतर सार्वजनिक बांधकाम विभाग खडबडून जागे होत कुडासा तिठा येथे जात रस्त्याच्या कामाला प्रत्यक्ष सुरुवात केली आहे. त्यामुळे सामाजिक कार्यकर्ते तथा सरपंच सेवा संघटनेचे जिल्हाध्यक्ष प्रविण गवस यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाचे देखील आभार मानले आहेत. Pratik Rane, Konkan live breaking, Dodamarg.
मध्ये सरपंच सेवा संघाच्या माध्यमातून बांधकाम विभागाला घेराव घालण्याचा इशारा दिला होता. मात्र त्यांनी येत्या आठ दिवसामध्ये कुडासा तिठा ते भेडशी तसेच कोनाकट्टा या ठिकाणचे खड्डे बुजवण्याचं आश्वासन या ठिकाणी दिलेलं होतं आणि आज प्रत्यक्ष या ठिकाणी बांधकाम विभागाने काम सुरू केलेलं आहे. निश्चित स्वरूपाने या ठिकाणी वाहनधारकांना तसेच प्रवाशांना या ठिकाणी आज होणारा जो धोका होता तो आज या ठिकाणी कुठेतरी कमी होताना होईल. आणि आज मी या ठिकाणी धन्यवाद बांधकाम विभागाचे धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी तात्काळ या आमच्या विषयाची दखल घेऊन या ठिकाणी कामाला सुरुवात केली. अशाच प्रकारचं काम त्यांनी तालुक्यामध्ये करावं अशी अपेक्षा या ठिकाणी बाळगतो.